नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. यामध्ये काही लाभार्थी 2000 रुपयांसाठी पात्र असणार आहेत, काही लाभार्थी 4000 रुपयांसाठी पात्र असणार आहेत, काही लाभार्थी 6000 रुपयांसाठी पात्र असणार आहेत, तर काही लाभार्थी 6000 रुपयांपेक्षा जास्त रकमेसाठी पात्र असणार आहेत. आता कोणत्या योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यामध्ये हे 2 ऑगस्ट रोजी रक्कम जमा केली जाणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. जे लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र आहेत अशा पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपये म्हणजेच PM किसान योजनेचा 20वा हप्ता जो जमा केला जाणार आहे, ज्यामध्ये लाभार्थ्यांना सलग आतापर्यंत हप्ते मिळालेले आहेत. 19व्या हप्त्यापर्यंत अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यात त्यामध्ये फक्त 2000 रुपये जमा होणार आहेत. यानंतर ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 19वा हप्ता, 18वा हप्ता किंवा 17वा हप्ता काही कारणास्तव डीबीटीच्या माध्यमातून लँड सीडिंगमुळे असेल किंवा KYCच्या प्रॉब्लेममुळे असेल तर त्यांच्या खात्यामध्ये जे काही पेंडिंग हप्ते होते ते जर आलेले नसेल तर त्यांची जी प्रक्रिया आहे पूर्ण जर केली असेल तर त्यांच्या खात्यामध्ये जे राहिलेले हप्ते असतील पेंडिंग आणि जो येणारा हप्ता असे हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्यांचा 19वा हप्ता बाकी होता त्यांना 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि 20व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये मिळणार आहेत. ज्यांच्या खात्यामध्ये 18वा हप्ता आला नव्हता, 18वा हप्ता 1, 19वा हप्ता 1, त्यानंतर 20वा हप्ता 1 असे एकूण 3 हप्ते 6000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि या व्यतिरिक्त ज्या लाभार्थ्यांचे काही कारणास्तव जवळपास 1 वर्षापासून ज्यांचे त्रुटी हप्ते पेंडिंग आहेत, त्यानंतर त्यांची जी काही त्रुटी आहे त्या त्रुटीची पूर्तता केली आहे तर अशा लाभार्थ्यांच्या सर्व पैसे आतापर्यंत जेवढे पेंडिंग आहेत ते सर्व हप्ते जमा केले जाणार आहेत. कधी? 2 ऑगस्ट रोजी संध्याकाळपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा नक्की शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील.